वळूयात पुढच्या बातमीकडे. दादा खिंडकरला बीड जिल्हा न्यायालयामध्ये हजर करण्यात आलेला आहे. पोलीस कोठडी मिळणार की न्यायालयीन कोठडी याकडे आता लक्ष आहे. धनंजय देशमुख यांचे साडू असलेल्या दादा खिंडकर यांच्या याच्या विरोधात काल पिंपळनेर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. बीडच्या पोलिसांना तो शरण गेलाय. व्हायरल व्हिडिओ नंतर दादा खिंडकर हा शरण गेलेला आहे. दादा खिंडकरचा मारहाण करतानाचा व्हिडिओ व्हायरल झालाय. दादा खिंडकर कोण आहे आपण पाहतोय. दादासाहेब खिंडकर बीड तालुक्यातील बाभुळवाडी गावचा सरपंच, धनंजय देशमुख यांचा साडू. संतोष देशमुख हत्या प्रकरणात न्याय मिळण्यासाठी सक्रिय. गेल्या दहा वर्षांपासून राजकारणामध्ये तो सक्रिय आहे. खिंडकरच्या ताब्यातील ग्रामपंचायतीमध्ये अनेक वाद आणि भांडणं समोर आली आहेत. गेल्या दहा वर्षांपासून बाभुळवाडी ग्रामपंचायत खिंडकरच्या ताब्यात आहे.